दर महिन्याच्या पहिल्या बुधवारी ठरल्याप्रमाणे भारतीय कम्युनिस्ट पक्षाने महावितरण कार्यालयासमोर स्मार्ट मीटर व वीज दरवाढी विरोधात तीव्र निदर्शने आंदोलने केली आहे. तर यावेळी मुख्यमंत्र्यांचा निषेधही दर्शनात आलाय. यावेळी भाकपच्या राज्य कौन्सिल सदस्य व शहर सेक्रेटरी ॲडव्होकेट अभय टाकसाळ यांनी आंदोलनाच्या मागण्यांबाबत माहिती दिली आहे.
नागरिक बंधू आणि भगिनींनो, भारतीय कम्युनिस्ट पक्षातर्फे गेल्या वर्षभरापासून प्रत्येक महिन्याच्या पहिल्या बुधवारी महावितरणच्या जुबली पार्क कार्यालयासमोर स्मार्ट मीटरच्या विरोधात आणि वीज दरवाढीच्या विरोधात आम्ही निदर्शनं करीत आहोत. आज फेब्रुवारी महिन्याचा पहिला बुधवार आहे, चार फेब्रुवारी, आणि त्यामुळे ठरल्याप्रमाणे सकाळी साडेदहा वाजता या ठिकाणी आम्ही निदर्शनं केलेली आहेत. शहरभरामध्ये आता बऱ्यापैकी जागृती झालेली आहे. आमच्या निदर्शनाचे परिणाम होत आहेत. आम्ही मोजक्या संख्येनं का असेना निदर्शनं सातत्याने करीत आहोत. त्यामुळे लोक जागे व्हायला लागलेले आहेत आणि स्मार्ट मीटरला विरोध करीत आहेत. हे जर स्मार्ट मीटर लागले तर तुमच्या कमाईवर मोठा डाका टाकला जाणार आहे. सध्या आपल्याला बारा किंवा तेरा रुपये पर युनिट आपल्याला विजेचा दर लागतो. हे जर स्मार्ट मीटर जर सुरू झाले तर आपल्याला पन्नास रुपयाच्या खाली एका युनिटला लागणार नाही, पन्नास रुपयापेक्षा जास्त एका युनिटसाठी द्यावे लागणार आहेत. म्हणून मी या निदर्शनामार्फत सर्व शहरातील सर्व नागरिकांना विनंती करतो की प्रत्येक महिन्याच्या पहिल्या बुधवारी सकाळी साडेदहा ते अकरा वाजेपर्यंत फक्त अर्धा तास द्या, तुमची कमाई वाचेल, सरकारवर दबाव येईल आणि जे स्मार्ट मीटर लागलेले आहेत ते काढायसाठी दबाव टाकून आणि जिथे लागलेले नाही तिथे लावू नका म्हणून दबाव आणून, आणि म्हणून या निदर्शनामध्ये आपण सहभागी व्हा. गुपचूप व जबरदस्ती स्मार्ट मीटर लावणं बंद करा. पहिले लढे थे हम चोरों से, पहिले लढे थे गोरों से, अब लढेंगे चोरों से, ही आमची घोषणा आहे. आणि त्यामुळं पुढच्या महिन्याच्या पहिल्या बुधवारी आपण आवर्जून उपस्थित राहावं. धन्यवाद.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.